सरकारी नोंदी ह्या मुसलमानाच्या सुद्धा निघाल्या जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात लिंगायत समाजाच्या निघाल्यात मारोडी समाजाच्या निघाल्यात ब्राह्मण समाजाच्या निघाल्या आणखीन लोहर समाजाच्या निघाल्या जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात हे शेतकरी कुणबी आहेत म्हणून तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसिकूनच आरक्षण दिलं पाहिजे त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे जे कायद्याने बोलायचं ना तुम्हाला आता तर आता कायद्याने बोला त्याच्यात पाचशा पटेलांचं नाव सांगतो त्यांची कुंडी म्हणून नोंद निघाली एकच नाव सांगू जर मुस्लिमांची कुंडी सरकारी म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुंडी म्हणून ओबीसी आरक्षण दिलं पाहिजे तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी या तुम्हाला कायदे चालायचे ना जर बाकीच्या नोंदी निघायला लागल्या आणि यांना दिलं ना सदुसष्टच्या नंतर यांची एकाचे या नोंद नाही उकडत तुम्ही यांना कशाच्या आधारावर सोळा आरक्षण दिलं आमच्या पाठीत खंजीर खुपसून आमचं वाटोळ करून तुम्ही दिलं कसं अरे बघा मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जे मणियार आहेत म्हणजे कासार जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशे अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता ते माझ्याकडे आले ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले साहेबांकडे गेले आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना म्हणाल्या दिलं आहे त्यांना उगीच माहीत काही नसतं हो काय बोलायचं म्हणून बोलायचं कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी कधी वंझारी समाजांना खुश करण्यासाठी त्यांना म्हणून तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करावा होता आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही शब्बीर अंसारी नावाचे एक मुसलमान समाजाचे पुढारी त्यावेळेला वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत अमुक नाहीत अमुक नाही त्यावेळेला त्या शब्बीर अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला पण त्या विचार्यांनी तास सोडले नाही जिल्ह्या जिल्ह्यात गेले गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लेस करा